खरं तर लोणावळ्याची निवडणूक ही एक जरा आगळीवेगळी झाली होत असताना खरंच मला बोलावंसं वाटतं, आवर्जून बोलावंसं वाटतं, स्वच्छ आणि सुंदर लोणावळा हा आत्ता झाल्यासारखा वाटतोय. इथून मागे आपण फक्त नारे देत होतो, पण आता नारा हा विषय बाजूला ठेवून आता हा स्वच्छ लोणावळा आपले कार्यसम्राट आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून झालेला आहे. सर्व नवनिर्वाचित सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष यांनी त्यांनी दिलेली जबाबदारी चांगली चांगलं कामं करून लोणावळा कसा स्वच्छ आणि सुंदर होईल याची सर्वांनी जबाबदारी घ्यावी. तसेच आमदार साहेबांनी लोणावळ्यामध्ये हॉस्पिटल असतील, पोलीस स्टेशन असतील, डीपी रोड असतील, रेल्वेचा ब्रिज चालला असेल, या माध्यमातून त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवलं आहे. ते कर्तृत्व पुढे नेऊन आपण त्यांना हातभार लावा असं मी सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांना तसेच नगराध्यक्षांना विनंती करतो. तसेच मी माझ्या पक्षाकडनं तसेच एक भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक म्हणून त्यांना पुढील शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.